साधारण सभेसाठी उपस्थित जिल्हा परिषदचे माझे सहकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच सर्व खाते प्रमुख, सर्व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार आणि स्वागत. सोलापूर जिल्हा परिषदेतील स्वउत्पन्नाचे 2025-26 चे सुधारित, 2024-25 चे सुधारित तसेच 2025-26 चे मूळ अंदाजपत्रक सादर करता मला आनंद होत आहे. अंदाजपत्रक तयार करीत असताना सर्व विभाग प्रमुख यांनी केलेल्या सूचना व शिफारसीचा विचार करून आणि ग्रामीण भागातील जनतेला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून या अर्थसंकल्प अर्थसमितीचे सभापती तथा प्रशासक म्हणून या नात्याने मी आपल्या समोर सादर करीत आहे. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाच्या विविध विकास योजना जसं की जलजीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन तसेच उमेद अभियान, प्रधानमंत्री आवास योजना, राष्ट्रीय आरोग्य अभियान या माध्यमातून बऱ्याच गोष्टी साध्य होतात. स्थानिक स्वराज्य संस्था उत्पन्नातून सदर योजनेअंतर्गत राहिलेल्या गुणवत्ता वाढसाठी तसेच उणीव भरून करण्यात येत आहे. सन 2025-26 चे मूळ अंदाजपत्रक रक्कम 45 कोटी 3 लाख 90 हजार चे सादर करीत आहोत. सर्वांगीण विकास, शाश्वत विकास या शीर्षकाखाली आपणासमोर सादर करीत आहे. मूळ अंदाजपत्रकात प्रत्येक विभागासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच या अर्थसंकल्पात सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक दर्जा वाढावा, ग्रामीण जनतेच्या आरोग्यामध्ये सुधारणा व्हावी, जिल्हा परिषदेचे आर्थिक सशक्तीकरण व्हावे, तसेच शेतीसोबत जोडधंद्यांना प्रोत्साहन मिळावे व ग्रामीण जनतेचे जीवनमान उंचावे यासाठी खालील नाविन्यपूर्ण योजना अंतर्भूत केल्या आहेत. या अंदाजपत्रकाद्वारे ग्रामीण विकास साधण्यासाठी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक व पायाभूत सुविधा या चतुसूत्रीचा अवलंब करून ग्रामीण जनतेचा सर्वांगीण विकास साधण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. त्यानंतर सन 2025-26 चे मूळ अंदाजपत्रकामधील विभागनिहाय योजना खालीलप्रमाणे आहेत. सर्वात पहिला सार्वजनिक आरोग्य विभाग. आरोग्य विभागासाठी मागील वर्षाच्या मूळ तरतुदीपेक्षा जवळपास 1 कोटी 12 लक्ष इतकी वाढ करून आरोग्य विभागासाठी एकूण 5 कोटी 10 लाख इतकी रक्कम केलेली आहे. ह्यापैकी यावर्षी नाविन्यपूर्ण योजनामध्ये आशांना गर्भवती महिलांना दवाखान्यापर्यंत नेण्याकरिता खर्च तसेच आशा किट यासाठी जवळपास 40 लाख इतकी रक्कम तरतूद ठेवलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी औषध खरेदीसाठी सर्वात मोठी ह्यावर्षी 1 कोटी तरतूद ठेवलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लेबर रूम, लेबर कॉम्प्लेक्स तसेच स्मार्ट PHC बांधण्याकरिता जवळपास 50 लाख रुपये तरतूद ठेवलेली आहे. आरोग्य विभागासाठी नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत गरोदर महिलांसाठी युनिफॉर्म केस पेपर रेकॉर्ड, जसं की जनयित्री कार्ड आणि युनिव्हर्सल डिस्चार्ज कार्ड, हे सगळे नाविन्यपूर्ण योजनेसाठी 20 लक्ष रुपये तरतूद ठेवलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत उपकेंद्रामधील कार्यरत असलेले अर्धवेळ परिचारिकांना गणवेश वाटप तसेच दिवाळी बोनस यासाठी ह्यावेळी 10 लक्ष रुपये तरतूद ठेवलेली आहे. श्वानांध लस, सर्पदंश लस खरेदीसाठी जवळपास 50 लक्ष रुपये तरतूद ठेवलेली आहे. जिल्हा स्तर, तालुका स्तर, प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर वीज, पाणी पुरवठा, दूरध्वनी, इंधन, कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया, सार्वजनिक वाहन इंधनसाठी 1 कोटी 25 लक्ष तरतूद ठेवलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्राकडील जैव घनकचरा विल्हेवाट लावण्यासाठी या वर्षी 30 लक्ष तरतूद ठेवलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत EOPD प्रणालीसाठी ह्या वर्षी 10 लाख रुपये इतकी तरतूद ठेवलेली आहे. त्यानंतर कृषी विभाग. कृषी विभागासाठी मागील वर्षीच्या मूळ तरतुदीपेक्षा जवळपास 14 लाख इतकी रक्कम वाढून कृषीसाठी एकूण 3 कोटी 86 लक्ष इतकी तरतूद ठेवलेली आहे. शेतीच्या विकासासाठी महिला शेतकरी गटांसाठी महिला किसान शक्ती पंख योजना ही नाविन्यपूर्ण योजना घेतलेली असून त्यासाठी 50 लक्ष रुपये इतकी तरतूद केलेली आहे. सदर योजनेअंतर्गत जिल्ह्यातील महिला शेतकरी गटांना ड्रोनद्वारे फवारणी यंत्र यासाठी अनुदानावर देण्यासाठी तरतूद ठेवलेली आहे. कृषी अभियांत्रिकी योजनेअंतर्गत ट्रॅक्टर चलित अवजारे, रोटावेटर, पेरणी यंत्र, रोटोटिलर, वीडर यासाठी जवळपास 95 लक्ष इतकी तरतूद करण्यात आलेली आहे.
शेतकरी यांच्यासाठी कडवाकुटी, ताडपत्री, मधुमक्षिका पेटी व स्लरी फिल्टर या सुधारित अवजारांचा वापर व्हावा यासाठी 95 लक्ष इतकी तरतूद केलेली आहे. शेतकऱ्यांना कृषी सिंचनासाठी सुधारित अवजारे व साधना पुरवणे या योजनांतर्गत ऑइल इंजिन 5 HP, 7.5 HP, open hole pump व तुषार सिंचन यासाठी रक्कम 75 लाख इतकी तरतूद ठेवलेली आहे. यानंतर शिक्षण विभाग. शिक्षण विभागासाठी एकूण 5 कोटी 20 लक्ष इतकी तरतूद केलेली आहे. सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह सोलापूर येथे वाचनालय, ग्रंथालय, ॲक्टिव्हिटी रूम हे बांधण्यासाठी 10 लक्ष. जिल्हा परिषद शाळामध्ये यावर्षी क्रीडा साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी 25 लक्ष रुपये इतकी तरतूद ठेवलेली आहे. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शन, विज्ञान केंद्रास, औद्योगिक केंद्रास भेट व व्हर्च्युअल फील्ड ट्रिप याच्यासाठी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी 20 लक्ष रुपये तरतूद ठेवलेली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळांच्या देखभाल दुरुस्ती तसेच शालेय वीज बचत होण्यासाठी सोलार युनिट बसवणे, इतर अनुषंगिक खर्चासाठी 2 कोटी 40 लाख इतकी रक्कम तरतूद ठेवलेली आहे. समाज कल्याण विभाग. समाज कल्याण विभागासाठी एकूण 4 कोटी 61 लाख इतकी तरतूद केलेली आहे. ग्रामीण भागातील मागासवर्गीय यांना शेळीपालन गट, म्हैस खरेदी यासाठी 40 लक्ष. ग्रामीण भागातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांना संगणक प्रशिक्षणासाठी 30 लाख. व्यवसाय व तांत्रिक प्रशिक्षण योजनेअंतर्गत टॅली प्रशिक्षणासाठी 30 लक्ष. मुलींचे वसतिगृह सोलापूर मध्ये अभ्यासिका, ॲक्टिव्हिटी रूम, मुलींच्या वसतिगृहामध्ये वॉटर हीटर यासाठी 20 लक्ष. मागासवर्गीय वसतिगृहांना ह्या वर्षी नाविन्यपूर्ण योजना अंतर्गत बंकर बेड पुरवण्यासाठी 40 लक्ष रुपये तरतूद ठेवलेली आहे. अपंग व्यक्तींना स्वयंचलित सहाय्यभूत साधने व तंत्रज्ञानाकरिता अर्थसहाय्य देणे या योजनेअंतर्गत ई बाईकसाठी यावर्षी 1 कोटी 30 लाख रुपये तरतूद ठेवलेली आहे. अपंग व्यक्तींना शेळीपालन गट अनुदानासाठी 30 लक्ष, अपंगांना झेरॉक्स मशीन पुरवणे त्याच्यासाठी 10 लक्ष रुपये. ग्रामीण भागातील अतितीव्र दिव्यांग मुलांच्या पालकांना मदत यासाठी नाविन्यपूर्ण योजना अंतर्गत दिव्यांग नवसंजीवनी योजना साठी 10 लक्ष रुपये तरतूद ठेवलेली आहे. नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत दिव्यांग शाळांना सोलर वॉटर हीटरसाठी 25 लक्ष रुपये इतकी तरतूद ठेवण्यात आली आहे. अपंग स्वयंसहायता समूहांना लघु उद्योगासाठी 10 लक्ष रुपये इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. महिला व बाल विकास विभाग. महिला व बाल विकास विभागासाठी एकूण 3 कोटी 29 लाख इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातील कुपोषित मुला मुलींसाठी व किशोरवयीन मुलींसाठी गरोदर स्तनदा माता यांना अतिरिक्त आहार पुरविणे याच्यासाठी बाल संजीवनी या कार्यक्रम राबविण्यासाठी जवळपास 25 लक्ष रुपये यावर्षी तरतूद करण्यात आलेली आहे. अतितीव्र कुपोषित बालक सॅममुक्त ग्रामपंचायत म्हणजे कुपोषित मुक्त ग्रामपंचायतींना तसेच अंगणवाडी सेविकांना बक्षीस देणे यासाठी 10 लक्ष रुपये इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातील महिलांना विविध साहित्य पुरवणे याच्यासाठी 50 लक्ष रुपये इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. पशुसंवर्धन विभाग. पशुसंवर्धन विभागासाठी एकूण 3 कोटी 20 लाख इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. पशूंच्या दुग्ध वाढीसाठी क्षार व जीवनसत्व औषध पुरवठा करण्यासाठी 40 लक्ष, दुग्धोत्पादन वाढविण्यासाठी वंध्यत्व निवारण कार्यक्रम अंतर्गत 35 लाख, पशूंच्या आरोग्यासाठी जंतनाशक औषध पुरवठा करण्यासाठी 40 लक्ष, औषध पुरवठा करण्यासाठी 40 लक्ष, पशूंच्या लसीकरण करण्यासाठी व तदनुसार औषध खरेदीसाठी 30 लक्ष अशी तरतूद करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायत विभाग. ग्रामपंचायत विभागासाठी एकूण 1 कोटी 3 लक्ष इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायतीची मालमत्ता संरक्षण करण्यासाठी सॉफ्टवेअर प्रणालीद्वारे संगणीकृत करण्यासाठी 6 लाख इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. ग्रामीण पाणी पुरवठा विभाग. ग्रामीण पाणी पुरवठा विभागासाठी मागील वर्षीच्या मूळ तरतुदीपेक्षा जवळपास 5 लाख इतकी तरतूद वाढ करून एकूण 2 कोटी 96 लाख इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. लघु पाटबंधारे विभाग. लघु पाटबंधारे विभागासाठी एकूण 2 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. बांधकाम विभाग. बांधकाम विभागासाठी एकूण 9 कोटी इतकी तरतूद केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने जिल्हा परिषदच्या उत्पन्न वाढीसाठी व्यापारी गाळा बांधण्यासाठी जवळपास 27 लाख, तसेच जिल्हा परिषदचे अंतर्गत असलेले विश्रामगृह बांधकाम, विस्तारीकरण व दुरुस्तीसाठी 50 लाख रुपये तरतूद ठेवलेली आहे, जेणेकरून जिल्हा परिषदच्या विश्रामगृहातून आपले जिल्हा परिषदची उत्पन्न पण वाढण्याची शक्यता आहे. पंचायत समिती कार्यालय अंतर्गत सर्व अभ्यागतासाठी सुविधा तसेच सर्व पंचायत समिती कार्यालयामध्ये शौचालय बांधणे यासाठी वेगळे तरतूद 22 लाखाची केलेली आहे. ग्रामीण व इतर जिल्हा रस्ते बांधकाम व विविध विकास कामासाठी 2 कोटी 60 लक्ष इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. प्रशासन, सामान्य प्रशासन विभाग कर्मचाऱ्यांच्या कामकाजात प्रशासकीय गतिमत्ता आणण्यासाठी व गुणवत्ता वाढीसाठी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण व कार्यशाळा आयोजित करण्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. आस्थापनाविषयक बाबी, जसे की त्यांचे आस्थापनाविषयक बाबी, आश्वासित प्रगती योजना, मेडिकल बिल, TA bill, त्यांचे लीव्ह मॅनेजमेंट सिस्टम हे सर्व संगणीकरण करण्यासाठी कर्मचारी सेवा प्रणाली तसेच जिल्हा परिषद मार्फत राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांच्या एकत्रित नियंत्रण ठेवण्यासाठी डॅशबोर्ड हे सगळे तयार करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने ई गव्हर्नन्समध्ये तरतूद यावर्षी करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदच्या स्वउत्पन्नाचे अंदाजपत्रक तयार करण्यास सर्व खाते प्रमुख, त्यांचे अधीनस्थ असलेले सर्व कर्मचारी आपल्या आपल्या विषय समितीच्या मान्यता घेऊन मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांना अंतिमी करण्यास मोलाचे सहकार्य केलेले आहे. जिल्हा परिषदचे सर्व खाते प्रमुख, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, सर्व अधिकारी आणि सर्व कर्मचारी यांनी स्वउत्पन्नातील हे सुधारित व ह्या वर्षीच्या मूळ अंदाजपत्रक मंजुरीसाठी या जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेपुढे सादर करीत आहे. त्यास एकमताने तरतुदीस मंजुरी द्यावी ही सर्वांना विनंती. धन्यवाद.